अरे देवा! नवरदेवाकडून स्टेजवर फोटो काढण्यासाठी आलेल्या व्यक्तीला दे दणादण, नवरदेवाचा राग पाहून पाहुणेही थक्क, व्हिडिओ तुफान व्हायरल. नवरदेव इतका संतापला की भर मांडवात त्याने व्यक्तीला मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. लग्न सराई सुरू असून सोशल मीडियावर लग्नाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे. लग्न म्हटले की आनंद, उत्साह आणि थाटमाट असे वातावरण असते. लग्न घरातील सर्व मंडळी हसतमुख, पाहुण्यांची रेलचेल आणि त्यात डान्स, गाणी, प्रथा परंपरा तसेच नवरा नवरीचे खास क्षण अथवा वर वर-वधूचे भन्नाट किस्से व्हायरल होत असतात. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील खास आणि लक्षात राहणारा प्रसंग असला तरी काही वेळा एखाद्या चुकामुळे चुकामुळे संपूर्ण वातावरण बिघडू शकते. काहीसा प्रकार एका लग्नात घडला आहे. लग्नात नेहमीच गडबड असते. सगळ्याच गोष्टी वेळेवर व्हाव्यात याची जास्त काळजी घ्यावी लागते. लग्नाच्या सगळ्या विधी, पाहुणे मंडळींची भेट या सगळ्यामध्ये नवरदेव आणि नवरी अगदी थकून जातात. मग या सगळ्यात जर काही विचित्र प्रकार घडला तर त्याची चिडचिड होणे अगदी स्वाभाविक आहे. सध्या असाच एक प्रकार एका ठिकाणी घडला, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नवरदेवाने स्टेजवर एका व्यक्तीला मारहाण केली. अनेकांनी तो क्षण कॅमेऱ्यात कैद केला आहे.